हाय सर्वांना, गुड आफ्टरनून. तर बघा आज ना आमचं घट हे होणार आहेत, उठणार आहेत. तर आता तळी उचलायची आम्हाला. बघा तुम्हाला दाखवते मी घट किती उगवलाय ते. बघा किती उगवला, मोठा उगवलाय, मोठा झालाय की नाही बघा किती छान उगवलाय मोठा. आता तळी उचलायची, पोळ्या वगैरे बनवल्या, तळी उचलणार आहे.
दगड आणलाय नारळ फोडाय.
बघा आता आम्ही ना तळी उचलणार आहे.
इथे तुळस धुवून काढली, पण त्याचा व्हिडिओ शूट झालाच नाही, त्यामुळे नंतर मी असा शूट केला.
हाय सर्वांना, हाय कर, हाय कर पिले.
हाय.
आज काय आहे ग?
जेवण.
हा काय आहे?
जेवण. जेवण.
काय आहे?
जेवण.
काय जेवण?
जेवण. हा.
कशाचं?
गावाचं.
गावाचं.
हा.
गावाचं जेवण आहे बरं का आज. आज या, हाय का नाही? आज काय आहे पिले? तुळशीचं लग्न आहे की काय आहे?
तशी नंग.
काय?
तशी नंग.
काय?
तशीच.
हा
तशीच नंग.
आहे ना? मग सगळ्यांनी या म्हणा आमच्या घरी तुळशीच्या लग्नाला. बोलव की त्यांना.
या.
कशाला?
जेवण केला.
जेवण करायला.
हा.
चला मग आमची बघा पिल्ली म्हणती राजलक्ष्मी, राजलक्ष्मी नाव आहे तिचं, आहे का नाही? तुला काय म्हणायचं सगळ्यांनी? काय म्हणायचं?
लालक्ष्मी.
हा काय म्हणायचं तिला? बघा ती सांगते तिचं नाव. थांब, तुझं नाव सांग बर. तू मॅडमला सांगते ना, मामाला कळू दे की मग तुझं नाव सांग. तुझं नाव सांग ना पण.
लालक्ष्मी.
हा राजलक्ष्मी. आता तर राजलक्ष्मीच म्हणायची, तिला म्हणायलाच येत नव्हतं. आता म्हणते तरी. बघा इकडं आमच्या इकडं पाहुणे कशी काय आले ती आहेत का? चला आता आपण ऊस आणूया, ऊस आणाय जाऊ.
चला आता आम्ही दोघी जण जातो, ऊस घेऊन येतो. चिंच आणायची, बोर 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 हे आणायला लावलेत मी पुरींना, पण काय माहिती रस्त्याला एक झाड होतं. हाय करा की तरी, करा की हाय.
हाय.
हा आता ते दिले ते ऊस काढून. मुळा सकट लागतो बर का, मुळा सकट लागतो.
पप्पा
चला.
चला.
अयो बघा किती ऊस मोठा आहे, कस काय बघायचं का बघा. पिलीच्या पेक्षा आमच्या उंच बघा किती उंच आहे, दिसला का? बघितला ना किती उंच आहे ऊस. चला पिले, चला आपलं, चला आता घरी गेल्यावर दाखवतो. हाय सर्वांना, हाय. तर बघा आमच्या अनुष्काने आणि श्रीशाने कशी रांगोळी काढली.
विठ्ठल विठ्ठल
आम्हाला तिकडनं दाखवते.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.
<laughs> अक्षर उलट दिसतंय ना. तुळशी विवाह लिहिलंय त्यांनी. आणि रांगोळी बघा कशी काढली. तुळशीचा विवाह आहे.
आवडले असेल तर सांगा.
बघा अनुष्काने काढली.
चला आता कीर्तनाला सुरुवात झालेली आहे, सांगायला सुरुवात झाली.
दाखव
आपण कुठे येतो रोज?
काय काय आणले बघा.
आणि कधी दर रविवारी, दर शनिवारी, दर गुरुवारी, दर सोमवारी असतंच का नाही?
चीज बोर कवट आहे. संध्याकाळी आता लग्न लावायचं.
या चार आपण शुक्रवार, रविवार, शनिवार आणि सोमवार आणि गुरुवार होणार झालं. 5 वार झाले. या 5 वारी आपण येतो. नमस्कार. तर कधी सांगत आहे कीर्तन, कीर्तन ऐकायला या.
तुळशी विवाहातर्फे आहे का नाही, कार्यक्रमतर्फे ना
हा तिथं मंडप बांधलेला आहे एवढा सगळा.
कार्यक्रम ठेवलाय.
आता थोड्या सत्कार करणार आहे, त्यांचा सत्कार व्हायचा आहे आता. चला काय वाजवा,
बघा सत्कार झालेला आहे.
तू असं करा.
<laughs> बघा पुरींचा खेळ कस काय.
चला तर माझा सत्कार कोण करेल?
करामती करामती त्या.
या पुढे. नाही, शेवट करा, शेवट करा.
आता
चला जावा खाली, तुम्ही खाली जावा, खाली जावा.
अजून तयारी करायची बरं का, दिव वगैरे लावायच्यात,
या पिल्ले खाली, खाली जा तू. तिथं बस, तुझ्यापाशी थांब, तिथं बसा खाली, पोतं आणून बसा.
अजून तयारी. चला मग थोड्या वेळानं दाखवते.
तर आजचा असा होता आमचा दिवस. कसा वाटला ब्लॉग? आवडला असेल तर.